तर सिन्नरचा आता निकाल समोर आलेला आहे. राष्ट्रवादीचे माणिकराव कोकाटे सिन्नरमध्ये जिंकलेले आहेत. मगाशी मोठी आघाडी होती आणि आता त्यांनी विजय प्राप्त केलेला आहे. त्यामुळे सिन्नरमधला निकाल हा राष्ट्रवादीच्या बाजूने जाताना बघायला मिळतोय.
ते त्यांचं अंतर्गत खदखद होत.
तर आंबेगावात दिलीप वळसे पाटील जिंकलेत. आंबेगाव 1100 मतांनी दिलीप वळसे पाटील हे जिंकलेले आहेत. सिन्नरमध्ये राष्ट्रवादीचे माणिकराव कोकाटे आणि आंबेगावात राष्ट्रवादीचे दिलीप वळसे पाटील यांनी विजय मिळवलाय. इकडे अपडेट येते, अमित शहांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना फोन केलाय. फोनवरून अमित शहांनी विजयाच्या शुभेच्छाही दिलेल्या आहेत. आताची मोठी अपडेट, अमित शहा यांचा फोन झालेला आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्र्यांना आणि त्यांनी विजयाबद्दल अभिनंदन केलेलं आहे, शुभेच्छा दिलेल्या आहेत.
बरोबर आहे. अमित शहा यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना फोन केला आणि त्यासोबतच राजनाथ सिंग उद्या महाराष्ट्रामध्ये येण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. त्यामुळे केंद्रीय पातळीवर भाजपच्या गोटात हालचालींना वेग आलेला आहे. अश्विन, सिन्नरमधले अपडेट पाहतोय. राष्ट्रवादीच्या माणिकराव कोकाटे यांचा सिन्नरमध्ये विजय झालाय. अमित शहांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना फोन केलेला आहे. विजयासंदर्भात शुभेच्छा दिल्याचंही कळतंय. तर अजित पवार यांनी आभारासंदर्भातली पोस्ट शेअर केलेली आहे आणि राज्यातल्या जनतेचे आभार मानलेत.
आभारपत्र.
भाजपच्या कार्यकर्त्यांचा हा जल्लोष आपल्याला पाहायला मिळतोय. विजयाचा गुलाल उधळायला सुरुवात झाली आहे. अमरावतीमधली ही दृश्य सध्या आपण पाहतोय. अश्विन,
खरंय, गुलालाची उधळण होतीये आणि भाजपचा सध्याचा आकडा जो आहे तो 126 वर पोहोचलेला आहे. त्याच्यामुळे भाजपच्या गोटामध्ये आनंदाचं जल्लोषाचं वातावरण आहे आणि ही अमरावतीमधली दृश्य आहेत. भाजपचे कार्यकर्ते हे अत्यंत आनंदामध्ये आहेत, गुलालाची उधळण होतीये, झेंडे फडकवतायत आणि आनंदोत्सव साजरा होतोय. अमरावतीमधली दृश्य भाजपची.
विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकण किनारपट्टी असेल, मराठवाडा असेल आणि मुंबई असेल, या सगळ्याच विभागांमध्ये महायुतीला भरघोस असं यश मिळालेलं आहे. 288 पैकी 220 जागांवर महाविकास आघाडीकडे, महायुतीकडे आघाडी आहे. तर महाविकास आघाडी 57 जागांवरती आघाडीवर आपल्याला पाहायला मिळते. तर इतर पक्ष 11 जागांवर आघाडीवर असल्याचं दृश्य आपल्याला दिसतंय. सगळ्यात महत्त्वाचं, संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात पिछाडीवर आहेत. रोहित पवारांनी पुन्हा एकदा आघाडी घेतली आणि दृश्य पाहतोय अमरावतीमध्ये बडनेरामधून रवी राणा हे विजयी झालेले आहेत. त्याच्यामुळे नवनीत राणा आणि रवी राणा यांच्याकडून सध्या जल्लोष सुरू असल्याचं आपल्याला दिसतंय. अजित पवारांचं ट्विट सध्या आपण पाहतोय. अजित पवारांनी रिट्वीट केलेला आहे. महाराष्ट्रानं गुलाबी रंग निवडला असं ट्विट अजित पवार यांनी केलंय. त्यांच्या संपूर्ण कॅम्पेनमध्ये अश्विन आपल्याला गुलाबी रंग हा प्रामुख्यानं दिसलेला होता.
हो,
त्याची बरीचशी चर्चाही झाली होती. अमोल मिटकरींची एक छोटी प्रतिक्रिया घेऊया.
हे ट्विट अजित दादांकडून नाही, हे आमची PR एजन्सीकडून आहे. आणि आत्ताच मी दादांना सांगितलं की या यशामध्ये फक्त आणि फक्त अजित दादांचं श्रेय आहे, कोण्या एका एजन्सीचं ते श्रेय असू शकत नाही. अजित दादांच्या मेहनतीमुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आज 40 जागा येत आहेत, बाकी कोणाला नाही. त्या ट्विटला काही अर्थ आहे असं मला वाटत नाही.
तर अजित पवारांच्या मेहनतीमुळेच जो काही झाला तो विजय झालेला आहे. अजित पवार यांनी आभार मानणारं पोस्ट सुद्धा केलेली आहे. कोल्हापूरमध्ये 10ही जागांवर उमेदवार महायुतीचे आघाडीवर आहेत. अश्विन, कोल्हापूर ही काहीशी क्रुशियल परिस्थिती होती महायुतीसाठी, पण अखेर आघाडी मिळवताना दिसते.
खरं, मगाशी आपण पुणे बघितलं होतं, पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात आघाडी घेतलेली भाजपने, त्याच्यानंतर ठाण्यामध्ये देखील आणि आता कोल्हापूरमध्ये देखील. तेव्हा कोल्हापूरमधला देखील कल जो आहे तो समोर येतोय. हिंगणघाटमध्ये भाजपचे समीर कुणावार यांना 13,000 मतांची आघाडी बघायला मिळते. संभाजीनगरमध्ये महायुतीचे 3 उमेदवार विजयाच्या उंबरठ्यावर. त्यामुळे संभाजीनगर असेल, कोल्हापूर असेल, पुणे असेल, देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आता काही नेते पोहोचलेले बघायला मिळतात.
भूपेंद्र यादव आहेत, ते देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्यासाठी पोहोचलेले आहेत. महाराष्ट्र भाजपाचे प्रभारी आहेत भूपेंद्र यादव आणि ते देवेंद्र फडणवीसांची भेट घेण्यासाठी पोहोचलेले आहेत. सातत्यानं निवडणुकांच्या रणधुमाळीमध्ये भूपेंद्र यादव बैठका घेत होते, भाजपच्या नेत्यांसोबत चर्चा करत होते आणि सध्या ते देवेंद्र फडणवीसांची भेट घेण्यासाठी पोहोचल्याचं आपल्याला दिसतंय.
चंद्रशेखर बावनकुळे देखील तिकडे दिसत आहेत. त्यामुळे भाजपच्या गोटात निश्चितच आजचा जो निकाल समोर आलेला आहे, आनंदोत्सव आहे. 128 असा आजचा नंबर आहे भाजपचा. तिकडे वर्ध्यामधली अपडेट येते, काँग्रेसचे उमेदवार जे आहेत ते आघाडीवर आहेत. अर्जुनी मोरगाव राजकुमार बडोले 13,000 मतांनी आघाडी, तर अकोले राष्ट्रवादीचे किरण लहामटे 3,600 मतांची आघाडी.
हिंगणघाटमध्ये भाजपचे समीर कुणावार यांना 13,000 मतांची आघाडी पाहायला मिळते. मी एक छोटी कमेंट दलवाई सरांची घेईन की सर, आपण पाहिलं होतं लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस मोठा पक्ष म्हणून समोर आला, पक्षाला एक नवसंजीवनी मिळाली, पण विधानसभेत पुन्हा पिछेहाट होताना दिसली. काय कारण आहे यामागची?
याची कारणं अनेक आहेत, परंतु तरी आम्ही त्याचं आत्मसंशोधन करणं आवश्यक आहे. मुख्य म्हणजे ज्या तऱ्हेने पैशाचा पाऊस पाडला गेला ते कुठेतरी रोखण्याचं काम आम्हाला करायला हवं होतं, ते आम्ही करू शकलो नाही, तिथे आम्ही कमी पडलो. असा पैशाचा पाऊस मी कधीही पाहिला नव्हता. मी 18 वर्षापासून राजकारणात आहे आणि सगळ्या निवडणुकांमध्ये भाग घेतो, असा पैसा मी कधीच पाहिला नव्हता. हे काय नेमकं
जागा वाटपामध्ये जो काही कम्युनिकेशन गॅप राहिली ते कारण आहे?
तर ते त्याचे काही परिणाम असतील, त्याचा आम्ही त्याचा विचार करू, त्याचं विश्लेषण केलं जाईल. पण एका बाजूने ज्या तऱ्हेने खोटा प्रचार केला गेला, 3 महिने राहिलेले असताना सरकारी तिजोरी ज्या तऱ्हेने खाली केली गेली आणि ती त्याचं वाटप केलं गेलं, मुंबई महापालिकेचा पैसा मोठ्या प्रमाणात आयत्या वेळेला वापरण्यात आला, रिझर्व्ह फंड, हे बऱ्याच गोष्टी आहेत या सगळ्या संबंधामध्ये.
निश्चित हो, ठीक आहे,
आणि खोटा मुख्य म्हणजे कटोदे बटोगे तो कटोगे या तऱ्हेच्या घोषणांचा परिणामही झाला असेल.
हो, पण म्हणजे
ही सगळं घटनेच्या.
ठीक आहे,
बटेंगे तो कटेंगेचा नरेटिव्ह पुसायला यश मिळालं नाही महाविकास आघाडीला, असंही एक प्रकारे म्हणावं लागेल. अश्विन,
खरं अनेक मुद्दे खरं म्हणजे आता इथून पुढे चर्चेला येतीलच, पण अगदी एक छोटा ब्रेक. माझावर हे निकालाचं महाकव्हरेज.
आणि एक महत्वाची अपडेट देवेंद्र फडणवीसांनी ट्विट केलेला आहे, एक है तो सेफ है, मोदी है तो मुमकिन है. या संपूर्ण निवडणुकीमध्ये एक है तो सेफ है चा मुद्दा महायुतीकडून सातत्यानं चर्चेत होता. भाजपनं जोरकसपणे त्यावर प्रचार केलेला होता आणि त्याच मुद्द्याचा देवेंद्र फडणवीसांनी पुन्हा एकदा पुनरुच्चार केलेला आहे आपल्या ट्विटमध्ये. एक है तो सेफ है असं म्हणत मोदी है तो मुमकिन है म्हणत त्यांनी मोदींना सुद्धा विधानसभेमधल्या या अभूतपूर्व यशाचं श्रेय दिलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देखील सभा घेतलेल्या होत्या आणि त्याचं श्रेय देवेंद्र फडणवीसांनी मोदींना दिलेलं आहे. एक महत्वाची अपडेट अश्विन.
माणमधून अपडेट येते, निकाल समोर आलाय. भाजपचे जयकुमार गोरे माणमध्ये जिंकलेले आहेत. या घडीची अपडेट, आणखी एक निकाल भाजपच्या बाजूने जाताना दिसतोय. माणमध्ये भाजपचे जयकुमार गोरे यांनी विजय मिळवलाय. सध्याची जी आकडेवारी आहे विजय किंवा आघाडी ही भाजपची 127 जर आपण आकडेवारी बघितली तर.
हो,
शिंदेची शिवसेना 56, त्यानंतर अजित पवारांची राष्ट्रवादी 38, काँग्रेस 20, ठाकरेंची सेना 19, शरद पवार 18, इतर 10 अशी सध्याची स्थिती. 221 महायुती, 57 मविआ, 10 इतर अशी सध्याची आकडेवारी आहे.
तर लातूर ग्रामीणमध्ये भाजपचे रमेश कराड 4000 मतांनी आघाडीवर आहेत. चांदवडमध्ये राहुल अहेर 29,000 मतांनी आघाडीवर असल्याचं कळतंय. तर सध्या जे कल हाती आले आहेत, सध्या जे निकाल लागतायत त्यावर आपण एक नजर टाकतोय. महायुतीसाठी कोणकोणते मुद्दे चालले तर लाडकी बहीण योजनेचा महायुतीला सर्वाधिक फायदा झाला.
खरं लाडकी बहीण योजनेचा महायुतीला मोठा फायदा झालेला दिसतोय. महिला मतदार ज्या मोठ्या प्रमाणात अनेक ठिकाणी उतरलेल्या होत्या तर त्याच्यामध्ये विश्वास मिळवण्यात महिला मतदारांचा एक मोठं यश आलंय. त्यासोबतच वोट जिहादचा मुद्दा हिंदू मतदारांना पटला का हाही मुद्दा या निमित्ताने समोर येतोय, कारण आकडेवारी 221 वर महायुती पोहोचली आहे.
हो,
त्यासोबतच
बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है या घोषणांना मतदारांनी निश्चित प्रतिसाद दिलेला आहे. त्याचा एक सकारात्मक परिणाम महायुतीच्या निकालांवर आपल्याला पाहायला मिळतोय. तर त्यासोबतच तिन्ही पक्षांमध्ये प्रचारात समन्वय दिसला, कोणीही टीका टिप्पणी केलेली नाही किंवा अगदी म्हणायचं गेलं तर लूज बॉल्स कोणीही दिले नाहीत या प्रचाराच्या दरम्यान, त्याच्यामुळे त्याचा एक मोठा फायदा झाला.
यासोबतच काम करणारं सरकार अशी प्रतिमा सर्वसामान्यांमध्ये तयार केली, त्याचा फायदा त्यांना मतांच्या स्वरूपात बघायला मिळाला. तो कन्व्हर्जन रेट तिकडे बघायला मिळाला आणि त्याच्यामुळेच भाजप 127, शिंदेची शिवसेना 56 आणि अजित पवार 38 अशी आकडेवारी समोर येते. महाविकास आघाडीच्या तुलनेत महायुतीचा जागा वाटप आणि उमेदवारीचा गोंधळ जो आहे तो कमी झालेला होता आणि त्याचा देखील फायदा झालेला बघायला मिळाला.
आणखी एक महत्त्वाचे अपडेट, भाजपचे राजेश पाडवी शहाद्यातून विजयी झालेत. अंधेरी पूर्वमधून शिवसेनेचे मुरजी पटेल विजयी झालेत. ऋतुजा लाटकर त्यांच्या विरोधात होत्या, तर भाजपचे राजेश पाडवी शहाद्यातून विजयी झालेत. अंधेरी पूर्वमधून शिवसेनेचे मुरजी पटेल विजयी झालेत. पोटनिवडणुकीमध्ये मुरजी पटेल इच्छुक होते, पण त्यांना उमेदवारी मागे घ्यावी लागलेली होती, पण पुन्हा एकदा त्यांना विधानसभेला संधी मिळाली आणि ते मुरजी पटेल अंधेरी पूर्वमधून विजयी झालेत.
जिंकले.
ऋतुजा लटके त्यांच्या विरोधात होत्या. तिथले विद्यमान आमदारांच्या निधनानंतर पोटनिवडणूक लागलेली होती. तर भाजपचे राजेश पाडवी शहाद्यामधून विजयी झाल्याचं सध्या आपल्याला दिसतंय. भाजप 127 जागांवर आघाडीवर, शिंदे सेना 56, अजित पवार गट 38, काँग्रेस 20, ठाकरे सेना 19, शरद पवार 18, मनसे वंचित 0वर, तर इतर पक्ष 10 जागांवर आघाडीवर आहेत. विजयाचा जल्लोष, विजयाचा गुलाल सध्या महायुतीचे कार्यकर्ते उधळताना दिसतायत.
तिकडे मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी रोषणाई करण्यात येते, आनंदोत्सव होतोय. तर अंधेरी पूर्वमधनं शिवसेनेचे इकडे मुरजी पटेल जिंकल्याची बातमी समोर येते. ठिकठिकाणी असे फटाके फोडले जात आहेत आणि त्यासोबतच आनंदोत्सव होतोय, कारण भाजपचा परफॉर्मन्स, महायुतीचा परफॉर्मन्स. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर रोषणाई आणि जल्लोषाची तयारी करण्यात येते.
त्यामुळे भाजपचं कार्यालय असेल किंवा मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान असेल, सगळीकडे जल्लोषाची तयारी करण्यात आली आहे. कारण का न भूतो न भविष्यती असं यश महायुतीला या निवडणुकांमध्ये मिळालेलं आहे. लोकसभेमध्ये काहीसा पराभव पाहायला मिळाला होता महायुतीचा आणि त्यानंतर तोच पॅटर्न विधानसभेमध्ये रिपीट होतो का याची उत्सुकता होती, कारण लोकसभा विधानसभेची लिटमस टेस्ट मानली जात होती. त्याच्यासोबत आणखी एक अपडेट येते, शिरपूरमधून भाजपचे काशिराम पावरा विजयी झालेले आहेत शिरपूरमध्ये. त्यामुळे आणखी एक पारडं, आणखी एक विजयी उमेदवार महायुतीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. भाजपचे काशिराम पावरा शिरपूरमधून विजयी झाल्याची बातमी समोर येते. लाडकी बहीण योजना असेल, बटेंगे तो कटेंगेचा प्रचार असेल, एक है तो सेफ याचा मुद्दा असेल, त्यासोबतच विकास कामं, इन्फ्रास्ट्रक्चर हे मुद्दे महायुतीनं सातत्यानं समोर आणलेले होते. आपला विकास त्यांचा जो जाहीरनामा दिलेला होता त्याच्यातही इन्फ्रास्ट्रक्चरचा मुद्दा त्यांनी उपस्थित केला होता. तर एक धावता आढावा घेऊया, कोण विजयी कोण पराभूत. अश्विन.
तर बारामतीमध्ये अजित पवार हे जिंकलेले आहेत, युगेंद्र पवार पराभूत झालेत. या घडीची अपडेट, बारामती अजित पवार जिंकलेले आहेत. कालिदास कोळंबकर वडाळ्यामध्ये जिंकले आहेत. जामनेरमध्ये गिरीश महाजन भाजपचे जिंकलेले आहेत. श्रीवर्धन अदिती तटकरे, राष्ट्रवादीच्या अदिती तटकरे या जिंकलेल्या आहेत.
तर लातूर निलंगा भाजपचे संभाजी पाटील निलंगेकर हे जिंकलेले आहेत. लातूरच्या निलंगामधनं ही बातमी समोर येते, संभाजी पाटील निलंगेकरांचा विजय.
तर कोण पराभूत कोण विजयी याचा धावता आढावा आपण घेतोय. सावंतवाडीमधून दीपक केसरकर विजयी झालेत, राजन तेली पराभूत झालेत. पिछाडीवर होते दीपक केसरकर सुरुवातीला, पण त्यांनी आघाडी घेतली आणि ते विजयी झालेत. तर निलंग्यामध्ये भाजपचे संभाजी पाटील निलंगेकर यांच्या गळ्यात विजयाची माळ पडली. अंधेरी पश्चिम मधून अमित साटम सध्या 4000 मतांनी आघाडीवर आहेत. तर अंधेरी पूर्व मधून शिवसेनेचे मुरजी पटेल विजयी झाल्याची बातमी समोर येते. ऋतुजा लटके या पराभूत झाल्यात. ठाकरे गटाचे नितीन देशमुख बाळापूरमधून सध्या समोर पुढे असल्याचं कळतंय. तर निलंग्यामधून संभाजी पाटील निलंगेकर विजयी झालेत. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी रोषणाई करण्यात आली आहे, जल्लोषाची तयारी केली जाते, कारण का अपेक्षेपेक्षा खूप मोठं यश महायुतीला महाराष्ट्रामध्ये मिळताना दिसतंय. त्यामुळे अर्थात त्याचं सेलिब्रेशन देखील तेवढ्याच जल्लोषात केलं जाईल. अश्विन,
खरंय प्रज्ञा, आणि सगळीकडे आता आनंदोत्सव महायुतीच्या सगळ्या पक्षांचा सुरू आहे. एक छोटी कमेंट आपण कोकणाबद्दल जयू भटकर सरांची घेऊया. ज्या पद्धतीने निकाल आला, मगाशी केसरकर पिछाडीवर होते, ते आता जिंकल्याची बातमी, नितेश राणेंचा विजय तिकडे बघायला मिळाला. एकूण आता कोकणातल्या परफॉर्मन्स विषयी.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर आता हा युतीचा दुसरा विजयी निकाल आहे सावंतवाडी मतदारसंघाचा. केसरकर हे वर्तमान मंत्रिमंडळामध्ये शालेय शिक्षण मंत्री, एक शांत संयमित नेतृत्व आणि विशेष म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये BJPचा अगदी झंझावाती प्रचार जो होता तो केसरकर साहेबांनी केला होता. म्हणजे नारायण राणेंच्या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये त्यांचा प्रचारही महत्त्वाचा होता, त्यामुळे पूर्ण राणे कुटुंब ती ताकद त्यांच्याबरोबर होती.
ठीक आहे,
आणि दुसरं, जे राजन तेली पराभूत झाले हे राजन तेली BJPमधून उबाटामध्ये आले होते, त्यामुळे मागच्या वेळेला राजन तेलींच्या सोबत BJP होती, पण आता ती BJP नव्हती.
हो हो, ठीक आहे,
मला वाटतं या सगळ्याचा परिपाक हा सावंतवाडीच्या निकालात झालेला आहे.
ठीक आहे, ठीक आहे. तेव्हा सावंतवाडीच्या निकालाबद्दल अनालिसिस केलं सरांनी. मात्र सध्याचे जे आकडेवारी किंवा जे निकाल समोर येतात आपल्याला, आपण बघतोय सावंतवाडीमध्ये दीपक केसरकर यांनी बाजी मारली आहे. आधी पिछाडीवर होते, मात्र राजन तेलींना त्यांनी पराभूत केला. वरळीतली मोठी अपडेट, आदित्य ठाकरे 3852 मतांनी पुढे गेलेत. मगाशी 500च्या आसपासच्या मतांनी पिछाडीवर होते, आता वरळीमध्ये आदित्य ठाकरे 3852 मतांनी पुढे गेलेत.
हो, त्यामुळे सध्या लक्ष लागले वरळीकडे. काही जण काही ठिकाणी आदित्य ठाकरे पुढे जाताना दिसतायत, तर काही वेळाला मिलिंद देवरा पुढे येताना दिसतायत. त्यामुळे वरळीमध्ये नेमकं काय होतं याची उत्सुकता शिगेला पोहोचले. पण सध्या तरी आदित्य ठाकरे यांनी वरळीतून आघाडी घेतलेली आहे. 3000च्या आसपास मतांनी आदित्य ठाकरे वरळीतून आघाडीवर आहेत. त्यामुळे वरळीमध्ये नेमकं काय होतं याची देखील प्रचंड उत्सुकता आहे. दुसऱ्यांदा आदित्य ठाकरे वरळीतून निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत अश्विन, आणि अर्थात उद्धव ठाकरेंसाठी हा मोठा प्रतिष्ठेचा मुद्दा देखील आहे.
प्रतिष्ठेचा मतदारसंघ आणि यावेळी प्रज्ञा तिरंगी लढाई होती, कारण मिलिंद देवरा शिवसेनेकडनं आणि तिकडे संदीप देशपांडे हे मनसेचे उमेदवार होते, त्यामुळे तिकडे टफ फाईट होणार का असं वाटत होतं.
हो,
मात्र आदित्य ठाकरे सध्या पुढे आहेत.
तर आदित्य ठाकरे 3852 मतांनी सध्या आघाडीवर आहेत. वरळीतल्या निकालाकडे आपलं लक्ष असेल.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.